नमस्कार, स्वागत आहे तुमचं H W News Marathi. आताच्या घडीच्या काही अत्यंत महत्त्वाच्या बातम्या ज्या आहेत त्या देशासाठी पुढे येतात आणि महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत. हेच निर्णय जे आहेत ते तुम्हाला सांगण्यासाठी मी आता लाईव्ह आलेली आहे. सगळ्यात मोठा आज घेण्यात आलेला निर्णय तो म्हणजे केंद्र सरकारच्या वतीने हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे, तो आहे लसीकरणाच्या मोहिमेबाबतीतला. आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून देशामध्ये लसीकरणाच्या मोहिमेला सुरुवात झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जी लस देण्यात आलेली होती ती सर्व अत्यावश्यक आणि विशेष करून आरोग्य सेवेतल्या कर्मचाऱ्यांना ही लस देणं याला सरकारने प्राधान्य दिलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचेचाळीस वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या नागरिकांना या लसीकरण मोहिमेमध्ये सुरुवात झालेली होती आणि आता जो तिसरा लसीकरणाचा टप्पा सुरू होणार आहे एक मे पासून, त्यामध्ये केंद्र सरकारने एक अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलाय. तो निर्णय म्हणजे आता एक मे पासून अठरा वर्षांच्या पुढच्या सर्व व्यक्तींना लस जी आहे ती आता घेण्यात येणार आहे. केंद्र सरकारने आता एक मे पासून अठरा वर्षांच्या पुढच्या सर्व व्यक्तींना लसीकरण जे आहे ते आता ओपन केलेलं आहे. त्यामुळे ही सध्या देशासाठी आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आहे, कारण आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून जो कोरोनाचा वाढता आलेख आहे, रुग्णसंख्या जी वाढतीये त्या पार्श्वभूमीवरती अनेक तज्ज्ञांनी, अनेक विरोधी पक्षांनी सातत्याने केंद्र सरकारला अशी खरं तर असे सल्ले दिलेले होते की लसीकरणाचा वेग सध्या वाढवणं फार गरजेचं आहे. अठरा वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींना लस देणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर आपल्यासोबत बोलताना सुद्धा डॉक्टर संग्राम पाटील असतील, डॉक्टर अविनाश बोंडवे असतील, यांनी सुद्धा केंद्र सरकारला असं म्हटलेलं होतं की अठरा वर्षांपेक्षा जास्त असणाऱ्या व्यक्तींना लस देणं सध्या अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे दिसेल त्याला टोचा अशी कुठली तरी मोहीम सरकारनं राबवणं सध्या गरजेचं आहे असं सातत्याने म्हणण्यात येत होतं. आणि त्या पार्श्वभूमीवरती आज खरं तर केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पंतप्रधान Narendra Modi यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आणि या बैठकीमध्ये लसीकरण मोहिमेला वाढवण्यासाठी हा मोठा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. कारण आपण जर आपल्या लसीकरण मोहिमेची सध्याची टक्केवारी पाहिली तर देशातील अद्यापही पंधरा टक्क्यांपेक्षा जास्त लोकांनाही लसीकरण पूर्ण झालेलं नाहीये. याच्या उलट जर आपण अमेरिकेत पाहिलं तर पन्नास ते पंचावन्न टक्के लोकांचं लसीकरण जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. दुसरीकडे भारतात मात्र लोकसंख्येच्या तुलनेत हा लसीकरणाचा वेग कुठेतरी कमी होता, फार कमी लोकांना हे लसीकरण केलं जात होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय की दुसऱ्या लाटेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कोरोनाची रुग्णसंख्या सुद्धा वाढत होती आणि अखेर आता या सगळ्या संदर्भाने महत्त्वाचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे आणि आता एक मे पासून अठरा वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या सर्व व्यक्तींना लस जी आहे आता घेता येणार आहे. त्यामुळे कोरोनापासून बचाव करणं या सगळ्या लोकांना शक्य होणार आहे असं म्हणावं लागेल. यामध्ये खरं तर अजून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय, तो म्हणजे लस बनवणाऱ्या कंपन्यांना आता पन्नास टक्के जो लसींचा साठा असणार आहे तो राज्य सरकारला द्यावा लागणार आहे. मात्र सगळ्यात मोठं आव्हान जे सरकारसमोर असणार आहे ते म्हणजे मोठ्या प्रमाणात लसींचं उत्पादन करणं, त्या लसी लोकांपर्यंत पोहोचतील याचं योग्य पद्धतीने नियोजन करणं. कारण आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये कमी लसी येत आहेत असा जो आहे तो आरोप आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी केलेला होता. लस पुरवायला केंद्र सरकार कमी पडतंय, महाराष्ट्रासोबत दुजाभाव केला जातोय असं सुद्धा बोलण्यात आलेलं होतं. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती, या सगळ्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात लशी लशी ज्या आहेत त्या राज्य सरकारांना पुरवणं हे मोठं आव्हान जे आहे ते आता केंद्र सरकारसमोर असणार आहे. त्यामुळे आता एक मोठं पाऊल उचलण्याचा निर्णय केंद्राने घेतलेला आहे. अनेक तज्ज्ञांनी याच्या आधीच म्हटलेलं होतं की लसीकरणाचा वेग जितका वाढेल तितकं कुठेतरी कोरोनावरती नियंत्रण करणं हे आपल्याला सोपं होईल. त्यामुळे आता लसीकरणाविषयीचा हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सध्या भारतामध्ये तीन लशी ज्या आहेत त्या प्रामुख्याने दिल्या जातात. कोविशिल्ड, कोवॅक्सिन आणि स्पुटनिक या तीन लशींच्या द्वारे आता हे लसीकरण जे आहे ते वेगाने वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे आता एक मे पासून लसीकरणाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये अठरा वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या सर्व व्यक्तींना ही लस जी आहे ती घेण्यात येणार आहे. याच्या आधी ज्या पद्धतीने लसीकरणासाठी रजिस्ट्रेशन करणं आवश्यक होतं तीच प्रोसेस कदाचित एक मे पासून सुद्धा पुढे चालवली जाईल. त्या संदर्भातले सगळे अपडेट्स केंद्र सरकारकडून येतील आणि आम्ही ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. त्यामुळे केंद्र सरकारने एकीकडे लसीकरणासंदर्भातला एक मोठा निर्णय आज घोषित केला. दुसरा महत्त्वाचा निर्णय आज महाराष्ट्र शासनाच्या बैठकीत झाला, तो म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज काही मंत्र्यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली, ज्याला औषध आणि प्रशासन मंत्री राजेंद्र शिंगणे, आरोग्यमंत्री राजेश टोपे, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांसारखे काही महत्त्वाचे मंत्री उपस्थित होते. ज्या बैठकीमध्ये आता महाराष्ट्रातली गर्दी टाळण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. आपण पाहतोय की राज्यात सध्या कडक निर्बंध आहेत, मात्र रस्त्यांवरची गर्दी काही केल्या कमी होत नाहीये. त्या पार्श्वभूमीवरती जीवनावश्यक सेवांमध्ये जी किराणा मालाची दुकाने येतात ती दुकानं खरं तर दिवसभर चालू ठेवायला परवानगी होती, मात्र आता त्या दुकानांना वेळेचे निर्बंध जे आहेत ते लावण्यात येणार आहेत. सकाळी सात ते अकरा या कालावधीमध्ये फक्त किराणा मालाची दुकानं जी आहेत ती उघडी असणार आहेत. त्यामुळे आता नागरिकांना किराणा मालाच्या दुकानात जातो असं सांगून दिवसभर बाहेर पडता येणार नाही. ही गर्दी थांबवण्यासाठी राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला किराणा खरेदी करायची असेल तर तुम्हाला फक्त सकाळी सात ते अकरा याच वेळेमध्ये करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे ऑक्सिजनचा पुरवठा वाढवणं यासाठी सुद्धा आजच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. ऑक्सिजनचे प्लांट उभं करणं असेल, रेमडेसिवीर इंजेक्शन महाराष्ट्राला कशा पद्धतीने उपलब्ध होईल याविषयी सुद्धा आज बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या या बैठकीत किराणा मालाच्या दुकानांविषयी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. सकाळी सात ते अकरा या वेळेमध्येच ही दुकानं जी आहेत ती उघडी राहणार आहेत. नागरिकांची जी गर्दी होती ती टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. दुसरीकडे लसीकरणाच्या बाबतीमध्ये आता केंद्र सरकारने अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलाय. येत्या एक मे पासून अठरा वर्षांच्या पुढच्या सर्व व्यक्तींना लसीकरण जे आहे ते केलं जाणार आहे आणि कुठेतरी कोरोनाचा हा प्रादुर्भाव जो मोठ्या प्रमाणात वाढलाय तो थोपवण्यासाठी आता लसीकरणासारखा रामबाण उपाय जो आहे तो केंद्र सरकारने अवलंबला आहे. खरं तर या निर्णयाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे, कारण बऱ्याच दिवसांपासून हा निर्णय अपेक्षित होता. अठरा ते पंचवीस वर्षांपेक्षा जास्त जे अर्थार्जन करणारा वर्ग आहे, जो वर्ग मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडतो, त्यांना लसीकरण करणं अत्यंत आवश्यक होतं आणि अखेर त्या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. एक मे पासून जर तुमचं वय अठरा वर्षांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला आता लसीकरणाच्या केंद्रावरती जाऊन लस जी आहे ती घेण्यात येणार आहे. त्यामुळे या केंद्र सरकारच्या निर्णयाबद्दल त्याच पद्धतीने राज्य सरकारने किराणा मालाची दुकानं सकाळी सात ते अकरा सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय. त्याबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला प्रतिक्रिया लिहून कळवा. कोरोना संदर्भातले इतर घडामोडींसंदर्भातले तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला नक्की पाठवा, आम्ही त्यांची उत्तरं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि यांसारखे अपडेट्स मिळवण्यासाठी H W news मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, Facebook आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.